आपल्याला पिवळ्या रंगाची हळद माहिती असते, पण काळ्या रंगाची हळद कधी बघितली आहे? हे जे सुंदर फूल माझ्यासमोर दिसतंय ते आहे काळ्या हळदीचं फूल. काळी हळद मॅच्युअर झाली की तिला असं एक छान सुंदर फूल येतं. काळी हळद ओळखण्याचं अजून एक खूण म्हणजे तिच्या पानांवरती ही अशी मधोमध काळी रेष असते. काळी हळद खरं तर तिच्या जादूटोणाविषयक आणि धनलाभाविषयक अनेक गैरसमजुतीमुळे ती प्रसिद्ध आहे, पण ह्या उपर आपल्या शरीराकरता तिचे खूप सारे फायदे आहेत. ह्या हळदीमध्ये पचनासाठी, त्याचबरोबर आपल्या त्वचेवरच्या अनेक विकारांवरती ही हळद उपयुक्त ठरते. त्याचबरोबर एक उत्तम अँटीऑक्सिडंट्स म्हणूनही ह्या हळदीचे उपयोग होतात. तसेच शरीराला जर विषाणू संसर्ग म्हणजेच व्हायरल इन्फेक्शन झालं असेल तर त्यामध्येही या काळ्या हळदीचे खूप छान उपयोग आहेत. पण ही हळद सगळ्या हळदींमध्ये अतिशय स्ट्रॉंग असते, त्यामुळे हिचा उपयोग तुम्ही वैद्यकीय सल्ल्यानुसारच करायला लागतो.